दिनांक पंचवीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी बहिर्जी स्मारक विद्यालयामध्ये प्रजासत्ताक दिनानिमित्त विविध सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं. त्यापैकीच स्वयंशासन दिन हा विद्यार्थ्यांना स्वयंशिस्तीची जाणीव व्हावी आणि अध्यापनाचा अनुभव यावा म्हणून घेण्यात आला आणि हा कार्यक्रम सहर्ष आणि सशिस्तपणे संपन्न झाला. या भव्य कार्यक्रमाचं आयोजन विद्यालयाचे मुख्याध्यापक, उपमुख्याध्यापक आणि पर्यवेक्षक यांनी केलं आणि हे प्रशासकीय अधिकारी शेवटपर्यंत शिक्षकांना आणि विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करत होते. त्यामुळं आजचा स्वयंशासन दिन अत्यंत सुरळीत आणि शिस्तबद्धपणे संपन्न झाला. श्रीयुत एस पी देशमुख सर, श्रीयुत जी व्ही नवघरे सर यांनी अतिशय उत्तमरित्या सत्कार समारंभाचे संचलन केले. उत्तम संचलनामुळे पूर्ण कार्यक्रमामध्ये आनंदाचं आणि उत्साहाचं वातावरण होतं. या कार्यक्रमाच्या सफलतेसाठी विद्यालयातील सर्व शिक्षक शिक्षकांनी मोलाचं सहकार्य केलं. शेवटी आर व्ही बारसे सर यांनी सर्वांचे आभार मानून अध्यक्षांच्या परवानगीनं कार्यक्रम संपला असं जाहीर केलं. सव्वीस जानेवारी रोजी प्रातःकालीन प्रभात फेरीनंतर संस्थेचे पदाधिकारी सचिव माननीय श्रीयुत पंडितरावजी देशमुख सर यांच्या समक्ष विद्यालयाचे मुख्याध्यापक पी जी शेळके सर यांच्या मार्गदर्शनाखाली विद्यालयाच्या विस्तीर्ण क्रीडांगणावर शेकडो विद्यार्थी विद्यार्थिनींच्या चमूनं स्मार्ट पीटीचं प्रात्यक्षिक करून दाखवलं. यावेळी संस्थेचे कार्यकारी अधिकारी बी एस खिलारे सर तसंच बी बी गुजराती सर आदी मान्यवर उपस्थित होते. आजच्या दिवसाचे औचित्य साधून घडी डिटर्जंट केक साबणाचे डीलर अर्थातच ठोक विक्रेते श्री गोविंदजी मुंदडा यांनी विद्यालयातील प्रत्येक विद्यार्थ्यांना, शिक्षकांना आणि शिक्षकेतर सर्व कर्मचाऱ्यांना साबणाचं वाटप केलं. तसंच पदवीधर आमदार श्री सतीश चव्हाण यांच्या वाढदिवसानिमित्त डॉक्टर प्रशांत विभूते सर यांनी सर्व विद्यार्थी, शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी यांना खाऊ वाटप केलं. विद्यार्थी आणि शिक्षकांनी क्रिकेट सामन्याचं आयोजन केलं होतं. मुख्याध्यापक साहेबांनी या खेळाचे बल्लेबाजी करून उद्घाटन केलं. सर्व कार्यक्रमाचे छायाचित्रांकन श्रीयुत यू ई वाघमारे सर आणि पी व्ही खिल्लारे सर यांनी केलं आणि विद्यालयातील संस्कृत विभाग प्रमुख आणि प्रसिद्धी विभाग प्रमुख जे एस कराड सर यांनी वृत्तलेखन केलं.
आज भारतीय प्रजासत्ताक दिन आहे. आजच्या दिवशी संविधान आपल्या देशाला लागू झालेलं आहे आणि आजच्यापासूनच आजपासूनच लोकशाहीची सुरुवात झालेली आहे. या प्रजासत्ताक दिनाच्या निमित्त निमित्ताने आनंदाप्रित्यर्थ आमच्या शाळेमध्ये निरनिराळ्या ॲक्टिव्हिटीज घेतलेल्या आहेत. त्यामध्ये रांगोळी स्पर्धा आहे, चित्रकला स्पर्धा आहे, पी टी ड्रिल आहे, लेझिम आहे. अशा त्या आनंदाप्रित्यर्थ आम्ही हे सगळे कार्यक्रम आयोजित करीत असतो आणि मुलांनाही प्रजासत्ताक दिनाचं काय महत्त्व आहे, आपण प्रजासत्ताक दिन का पाळला पाहिजे याचंही महत्त्व आम्ही त्यांना सांगत असतो. आपण जर लोकशाहीचे सगळं अनुकरण केलं तरच आपले लोकशाही अन अनेक काळपर्यंत टिकेल आणि अत्यंत साधारण माणसाला, गरीब माणसालासुद्धा अनेक प्रकारच्या संधी या लोकशाहीमधून मिळू शकतात. त्यामध्ये अनेकांच्या महत्त्वाकांक्षा पूर्ण होऊ शकतात.
आज प्रजासत्ताक दिन आणि या प्रजासत्ताक दिनानिमित्त बहिर्जी स्मारक विद्यालय वसमत या ठिकाणी अतिशय उत्साहामध्ये कार्यक्रमाची सांगता होत आहे. मागील चार दिवसापासून विविध स्पर्धेचं आयोजन केलेलं होतं. त्यामध्ये स्वयंशासन दिन, मुलांची रांगोळी स्पर्धा, तसेच मुलांचं वेगवेगळ्या प्रकारच्या प्रश्नमंजुषा, अंताक्षरी स्पर्धा व मुलांची वेगवेगळी अशा प्रकारची या ठिकाणी कबड्डी स्पर्धा, खो खो स्पर्धा घेण्यात येत आहेत. आणि या स्पर्धेची सांगता म्हणजे आज प्रजासत्ताक दिनी कवायतीमार्फत, मास पी टीमार्फत आम्ही या ठिकाणी केलेली आहे. अतिशय उत्साहामध्ये या मुला सर्व मुलांनी या ठिकाणी हिरिरीनं भाग घेतलेला आहे आणि मला खूप आनंद वाटतो की या क्षणी आमचे मुलं सर्व एक एकता या ठिकाणी दर्शवत आहेत आणि कवायतीमार्फत मुलांनी या ठिकाणी एक आपलं चांगलं प्रदर्शन दर्शवलेलं आहे. धन्यवाद.
प्रतिनिधी Nandu Pardeshi, N T V news Marathi, Vasmat, जिल्हा Hingoli.